या प्रस्तावनेला मी सुरुवात करीत आहे. ईश्वरे सर्वदा समीपे असती, ईश्वरे विश्वास कदापि किमयंती दुष्ट न घडंतु. अर्थातच भगवंत सर्वदा तुमच्या सोबत आहे. भगवंतावर विश्वास ठेवा, तो कधीच काही वाईट घडू देणार नाही. आणि खरंच आपल्या मार्गात जेव्हा आपण एका भगवंतावर विश्वास ठेवतो तेव्हा भगवंत आपल्यासोबत काही वाईट घडू देत नाही. अशा एका भगवंताची प्राप्ती करणारे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा जन्म तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस रोज रविवारी झाला. बाबांचा जन्म अत्यंत गरीब कुटुंबात झाला. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. बाबाला चार भावंड होती, पण बाबांचे वडील हे विणकरण करत. बाबांच्या वडिलांचे नाव विठोबाजी ठुबरीकर तर आईचे नाव सरस्वतीजी ठुबरीकर. बाबा विणकरण करत होते. बाबाच्या घरची परिस्थिती हालाकीची होती, त्यामुळे बाबा फक्त चौथीपर्यंत शिकू शकले, पण बाबा बाबातले गुण अत्यंत सुवर्णमय होते. बाबांनी चौ इयत्ता चौथीपासूनच आपले शिक्षण सोडून दिले. त्यानंतर घरच्या कामाला हातभार लावावा म्हणून बाबांनी व्यवसायाकडे वळले. बाबांनी केसरीमलजी यांच्या इथे सोना सोन्याच्या दुकानामध्ये काम करायला सुरुवात केली. बाबा सोन्याच्या दुकानामध्ये काम करत असताना एका दिवशी काय होते बरं बघा. बाबांची यातून नैतिकता दिसून पडते. बाबा काम करत असताना त्यांना एक सोन्याचा हार तिथे पडलेला दिसतो. बाबा विचार करतात, एवढा मोठा सोन्याचा हार असा कसा कपाटाच्या बाहेर पडला? बाबा तो सोन्याचा हार नेऊन त्या सेठकडे देतात, सेठ केसरीमलजीकडे. जेव्हा तो सोन्याचा हार नेऊन देतात तेव्हा ते आपल्या भाच्याला बोलावतात आणि त्याला एक जोरात चापट मारतात. त्यांना म्हणतात की जर आज हा मुलगा इमानदार आहे म्हणून यांनी हा सोन्याचा हार आणून दिला, आणि जर कोणी दुसरा असता तर सोन्याचा हार घेऊन घेतला असता. बाबाला वाटले आज तर हे मला इमानदार म्हणत आहेत, पण उद्या चालूनही हे माझ्यावर कुठल्याही प्रकारचा आरोप घेणार नाही, हे कशावरून सिद्ध होते? बाबांनी तिथून नोकरी सोडून दिली. त्यापुढे बाबांच्या सतराव्या वर्षी सुंदर कन्या आपल्या आई वाराणसीशी लग्न झाले. बाबांनी बाबांची इमानदारी दिसून येते. बाबा अति हुशार. बाबा बघा बरं, बाबा कुस्ती सुद्धा करत होते, बाबा कुस्ती सुद्धा खेळत होते. बाबा खूप हुशार होते, पण घरची परिस्थिती गरिबीची होती. काय करणार होते? समोर समोर चलत चलत घरची परिस्थिती तशीच होती. एक एकदा बाबांच्या घरासमोरून एक एक व्यक्ती जात होता, त्यांनी मौदाचा तो व्यक्ती होता, त्या मौदाच्या व्यक्तीनी बाबाला मंत्र दिला भगवत प्राप्तीचा. जेव्हा भग-, भगव-, बाबा या सगळ्या दुखापासून त्रस्तित झाले होते तेव्हा भगवंताला तो व्य-, बाबाला तेव्हा तो व्यक्ती मिळाला. आणि जेव्हा बाबाला त्यांनी विचारले की काय रे कुठे जातोय, तेव्हा बाबांनी सगळी परिस्थिती सांगितली. तेव्हा त्या व्यक्ती बाबाला बोलला, माझ्याकडे एक मंत्र आहे, जर तो तू करशील तर तुझ्या इथे सगळे दुःख नाहीसे होऊ शकते. तेव्हा बाबांनी विचार केला, मरून तर गेलोच आहे, चला आता हे पण सिद्ध करून घेऊया. कारण त्या व्यक्तीने बाबाला सांगितले होते, जर ह्या मंत्र करताना जर हा मंत्र चुकला, याच्या विधीत जर काही फरक पडला तर एक तर तू मैद बैरा भोगना किंवा तुला मरणही येऊ शकते. बाबांनी स्वीकारले, घरच्या मंडळींना बोलावले. मंडळीला बोलावल्यानंतर सगळ्यांसमोर हा प्रस्ताव ठेवला. प्रस्तावात सगळ्यांना सांगितले की बघा असं असं आहे, जर तुम्हाला जर हा मंत्र करायचा असेल तर तुम्ही करू शकता. बाबांनी सगळ्यांचं म्हणणं असंच पडलं की बाबा तुम्हीच करा. बाबांनी मंत्राची सिद्धी प्राप्त केली, एका भगवंताला प्राप्त केले आणि आपल्या सगळ्यांमध्ये मोफत हा मार्ग सगळ्यांमध्ये पसरवून दिला. आपल्याला एवढा सुंदर मार्ग बाबा जुमदेवजींनी दिलेला आहे. एक पैशाचा खर्चही नाही येत, आपण या मार्गात येतो. मग ते भूतबाधा असो किंवा कुठलाही कुठलीही अडचण असो, आपली नाहीसी होऊन जाते. एका भगवंताच्या चरणी आल्यानंतर भगवंत आपल्याला आपल्या पदरात घेतो आणि, आणि आपले सगळे दुःख नाहीसे करतो. आत्मा म्हणजे परमात्मा, परमात्मा म्हणजे भगवंत, भगवंत म्हणजे ईश्वर आणि ईश्वर म्हणजे भगवान बाबा हनुमानजी, जे आपल्या सोबत चोवीस तास आहे. चोवीस तास चैतन्यमय असलेली शक्ती म्हणजे भगवान बाबा हनुमानजीला महानत्यागी बाबा जुमदेवजींनी प्राप्त केले आणि आपल्या जवळ एक भगवंत दिला. या भगवंताला आपण आपल्या जवळ ठेवणे, या भगवंताचा मान राखणे हे आपल्या हातात आहे. तत्वशब्द नियमांचे आचरण करणे आपल्या हातात आहे, कारण ही बाराखडी बाबांनी आपल्याला दिलेली आहे. या बाराखडीवर तुम्ही पण चाला, मी पण चालेल. चांगला मार्ग मिळालेला आहे. दुखी कष्टी सेवकांपर्यंत आपल्या मार्गाचा प्रचार प्रसार जेवढा होऊ शकेल तेवढे तेवढा करा. तू ही मेरे नाम का मांझी, तू ही पतवार है, तू ही मेरे नाम का मांझी, तू ही पतवार है. बाबा तेरे भरोसे मेरा सारा परिवार है, बाबा तेरे भरोसे सारा मेरा परिवार है. एवढे बोलून इथे सम-, संपते. सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार.